नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, कालचा लाईव्ह आपल्याला लाईटमुळे घेता नाही आला आणि आज मात्र आपण काल जे सांगितलं होतं की सतत सोडणाऱ्या भागांना आज चांगला पाऊस बरसणार आहे, त्यामध्येही दहा वीस टक्के भाग तो सोडू शकतो. काल आपण पाहिले जालना, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तो पाऊस काल देखील बरसला आहे. आजचीही काही कंडिशन तशाच पद्धतीने आहे. ज्या ठिकाणी मुसळधार त्या अति मुसळधार पाऊस झाला आहे, काही ठिकाणी तळ्यांना पाणी आले, काही ठिकाणी नदीला पाणी गेले, अशा शेतकऱ्यांनी बिनधास्त पेरणी करायचे, कारण की बारा जूनपर्यंत ते तेरा जूनपर्यंत यांच्या भागामध्ये भाग बदलत एक दिवसाआड दोन दिवसाआड पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, सांगली, पुणे परिसरात तर अतिमुसळधार पाऊस होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर या भागात देखील चांगला मुसळधार पाऊस आजच्या कंडिशनमध्ये होणार आहे. या मुंबई, पालघर, पुणे परिसरात भाग सोडण्याची टक्केवारी फक्त पाच टक्के असणार आहे, मात्र पंच्याण्णव टक्के भागात हा पाऊस चांगला बरसणार आहे. मित्रांनो, हा तरीही मान्सूनचा पाऊस नाही आहे. आणि त्याचबरोबर काही जिल्ह्यांचे आपण अपडेट असे देणार आहे, त्यांना काही प्रमाणात गुड न्यूज असणार आहे, पण थोडी उशिरा पेरणी होईल. सतरा जून नंतर या भागामध्ये पेरणी होणार आहे. ते भाग आहेत वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, तसेच यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा यांच्या भागामध्ये तेलंगणा मार्गे, छत्तीसगड मार्गे मान्सून हा चांगल्या पद्धतीनं वर्षाव करणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी ही अठ्ठ्याण्णव टक्के असेल पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी, नंतर शंभर टक्के भाग तो अठरा ते एकोणीस जूनला घेणार आहे. जवळपास सतरा जूनला संध्याकाळी दाखल होणारा हा मान्सून या भागामध्ये पेरणीसाठी योग्य अठरा जूनला बरसेल. आणि त्याचबरोबर या भागामध्ये काही ठिकाणी अजूनही पेरण्या चालू आहेत, तर त्या शेतकऱ्यांना विनंती आहे कमी ओलीवरती ह्या पेरण्या करू नका, कारण की तुमच्या भागामध्ये निश्चित स्वरूपामध्ये अठरा जूनला चांगला पाऊस सुरू होणार आहे. त्याचबरोबर आजची जी कंडिशन आहे, सध्या वातावरण नगर परिसर, बीड वगैरे भागामध्ये ढगाळ आहे. नगरच्या दक्षिण भागाकडे म्हणजे कडाष्टी, आष्टी, कर्जत सॉरी कर्जत परिसर आणि कासार शिरूर परिसर जो आहे या भागामध्ये संततधार पाऊस सध्या चालू आहे आणि पूर्व विदर्भातल्या नागपूर वगैरे भागात सध्या ऊन आहे. तर आजची जी दुपारनंतर घडणारी कंडिशन आहे, त्याचबरोबर पुणे परिसरात, मुंबई परिसरात चांगला जोरदार पाऊस सुरू होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना परिसरात, नांदेडच्या काही दक्षिण भागामध्ये, पश्चिम भागामध्ये, तसेच बीड जिल्हा, लातूर परिसर, परभणी, परळी वैजनाथ, माजलगाव पट्टा, वडवणी पट्ट्यामध्ये चांगला पाऊस सुरू होणार आहे. दुपारनंतर ही कंडिशन असणार आहे. दुपारनंतर सांगितलेली कंडिशनसुद्धा संध्याकाळपर्यंत जाते, तर त्यामुळे काही जण म्हणतात की तुमचा अंदाज थोडा मागे पुढे होतोय, तर थोडा चार पाच तासाचा फरक पडेल, पण पाऊस या भागामध्ये या तारखेला येत असतो. त्याचबरोबर आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये कालच्यासारख्याच काही मोजक्या ठिकाणी पाऊस होईल. यामध्ये चिखली, खामगाव, मेहकर परिसर, लोणार परिसर, देऊळगावराजा परिसर, साखरखेर्डा परिसरातसुद्धा कालच्यासारखीच कंडिशन असणार आहे. त्याचबरोबर आज पैठण पुन्हा एकदा काही मोजक्या ठिकाणी हा पाऊस पडेल. वैजापूर भागात देखील आहे. अहिल्यादेवी नगरच्या राहता देवळा वगैरे परिसरातसुद्धा पाऊस असणार आहे. राहुरी परिसरातसुद्धा आहे, श्रीगोंदा, श्रीरामपूर परिसरातसुद्धा आहे, पाथर्डी परिसरातसुद्धा काही ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे.
सोलापूरमध्ये सर्व तालुक्यामध्ये काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे. सांगलीबरोबरच कोल्हापूर पट्ट्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. बारामती, सातारा परिसरामध्ये मान, खटाव जे काही वाई वगैरे भाग आहे या भागात देखील हा पाऊस चांगला होणार आहे. संध्याकाळची कंडिशन या भागामध्ये चांगल्या स्वरूपाची बदल घडून येताना पाहता येते. परंतु जे काही पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे आहेत यामध्ये तुरळक ठिकाणी पडला तर पडला, अन्यथा यांना सतरा जूनपर्यंतच वेटिंग करावं लागणार आहे. आजचा पाऊस वाशिमपर्यंत मजल मारू शकतो, तसेच हिंगोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी बरसू शकतो. त्याचबरोबर यवतमाळमध्ये सुद्धा काही ठिकाणी चांगला बरसू शकतो. अकोल्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम बरसू शकतो. नागपूर जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये चांगल्या पद्धतीने बरसू शकतो. पण भाग घेण्याची पूर्व विदर्भातल्या जिल्ह्याची जी टक्केवारी आहे फक्त वीसच टक्के ते पंचवीस टक्के आहे. पण जालन्यामध्ये भाग घेण्याची टक्केवारी ऐंशी ते नव्वद टक्क्यावरती जाणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ही टक्केवारी वाढणार आहे. तर तशीच कंडिशन पाहायला गेलं तर आज लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होणार आहे. त्यामध्ये भाग घेणारे मुसळधार पावसाची जी टक्केवारी आहे ती पंचवीस ते तीस टक्के असेल. मध्यम स्वरूपाच्या पावसाची टक्केवारी ही जवळपास पन्नास टक्के असणार आहे. सोडलेले भाग फक्त वीस टक्के असू शकतात. परभणीमध्ये सुद्धा ही सेम कंडिशन आहे, बीडमध्ये सुद्धा ही सेम कंडिशन आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे परिसरामध्ये आजही कालच्यासारखा पण थोडा कमी प्रमाणात जोर असणार आहे. भाग मात्र सतत सोडणारे भाग तो आजही घेण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर कंडिशनला एक महत्त्वाचा सुद्धा अपडेट चांगली येते की जवळपास संध्याकाळच्या वेळेला सुद्धा मध्यरात्रीसुद्धा या अहमदनगर परिसरामध्ये, सातारा परिसरामध्ये, सांगली परिसरामध्ये, बीड परिसरामध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे, होणार देखील आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा संध्याकाळी सुद्धा चांगला पाऊस होणार आहे, पण भाग घेण्याची कंडिशन थोडी वेगळी असणार आहे. उद्या दुपारनंतर वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा तसेच नेरपट्टा जे आहे दत्तपूर धामणगावमध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस असणार आहे. गुरुवारी कंडिशन थोडी अजून नॉर्मल पद्धतीने होईल. याच्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर ही भाग घेण्याची कंडिशन असणार आहे. मंगळवारची कंडिशन सांगतोय. बुधवारी मात्र राज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस थोडा जोर ओसरण्याची शक्यता देखील दाट आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीने कंडिशन होती. बुधवारपर्यंत या अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये, छप छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये, जालना परिसरामध्ये, बीड, परभणी, लातूर पट्ट्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये असाच भाग बदलत पाऊस होणार आहे. एकंदरीत पावसाचा हा थोडक्यात आढावा तुम्हाला आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करत चला. आणि आज मात्र थोडक्यात पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज सुद्धा पाऊस आहे. भाग घेण्याची टक्केवारी कालच्यासारखीच असणार आहे. सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम. धन्यवाद.